जर तुमचा बिझनेस असेल किंवा तुम्हाला जर शॉपसाठी कलेक्शन हवं असेल किंवा जर तुम्ही असा विचार करत असेल की आपल्याला नवीन स्टार्टअप करायचं आहे बट होलसेल रेटमध्ये कलेक्शन कुठे भेटणार आहे, तर ते तुम्हाला भेटणार आहे अजित झोनमध्ये. जर आर्टिकलची जर गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण लायक्रा बेसेस असणार आहे ज्यावरती तुम्हाला इथे प्रिंट दिली जाणार आहे. आणि ही जी प्रिंट आहे तुम्ही बघू शकता, मी याला पूर्ण रफ करते तरी पण नाही निघत आहे, म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटी तुम्हाला दिली जाणार आहे यामध्ये. आणि सेम तशीच प्रिंट तुम्हाला पॉकेटवरती सुद्धाही बघायला भेटते. यामध्ये टोटली 6-6 पीसेस सेट येतात ज्यात तुम्हाला कलर्स आणि ही जी प्रिंट आहे वेगवेगळी पाहायला भेटते. मस्टर्ड येलो कलर आहे ज्यावरती अशा प्रकारचे अल्फाबेटची डिझाईन केलेली आहे आणि हाही सेम तसंच पॅटर्न आहे. बघू शकता तुम्हाला पॅन्ट वरती सुद्धा लोअर वरती सुद्धा ही अशा प्रकारची डिझाईन दिली जाणार आहे. 2 पीस हवे असतील किंवा 3 पीस हवे असतील किंवा शॉर्ट्स हवे असतील तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. प्रीमियम डिझाईन, प्रीमियम क्वालिटी, सगळं काही प्रीमियम मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. बघू शकतात अशा प्रकारची सुद्धा ही शॉर्ट्सची व्हरायटी भेटून जाणार आहे. ते एकदा इथे बघू शकतात पूर्ण नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे आणि त्याच्याच कॉम्बिनेशन सोबत यामध्ये व्हाईट कलरचं काम तुम्हाला पाहायला भेटणार. आरामदायी नाईट सूट पाहिजे आणि ते पण कम्फर्टेबल आणि त्यापेक्षाही जास्त त्याची क्वालिटी पण चांगली पाहिजे, तर आतापर्यंतचं सगळ्यात प्रीमियम कलेक्शन तुमच्यासाठी असणार आहे. आणि जर तुम्हाला पण कलेक्शन जर पाहायचं असेल त्यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम प्रीमियम कलेक्शन आणि प्रीमियम क्वालिटी दाखवणार आहे. कुठलीही लेडीज असो, गर्ल्स असो, त्यांना नाईट सूट कम्फर्टेबली पाहिजे असतं. तर त्याचनुसार जर तुमचा बिझनेस असेल किंवा तुम्हाला जर शॉपसाठी कलेक्शन हवं असेल किंवा जर तुम्ही असा विचार करत असेल की आपल्याला नवीन स्टार्टअप करायचं आहे बट होलसेल रेटमध्ये कलेक्शन कुठे भेटणार आहे, तर ते तुम्हाला भेटणार आहे अजित झोनमध्ये. तर व्हरायटीज दाखवते. व्हरायटीज दाखवण्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी नवीन व्हिडिओज, नवीन इन्फॉर्मेशन आणतच असते. जर आर्टिकलची जर गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण लायक्रा बेसेस असणार आहे ज्यावरती तुम्हाला इथे प्रिंट दिली जाणार आहे. आणि ही जी प्रिंट आहे तुम्ही बघू शकता, मी याला पूर्ण रफ करते तरी पण नाही निघत आहे, म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटी तुम्हाला दिली जाणार आहे यामध्ये. आणि सेम तशीच प्रिंट तुम्हाला पॉकेटवरती सुद्धाही बघायला भेटते, पाहू शकता तुम्ही. सेटची जर गोष्ट करू तर यामध्ये टोटली 6-6 पीसेस सेट येतात ज्यात तुम्हाला कलर्स आणि ही जी प्रिंट आहे वेगवेगळी पाहायला भेटते, म्हणजे कलर्सही एकदम सुंदर आणि छान प्रकारचे तुम्हाला दिले जाणार आहे. नेक्स्ट वाल्या आर्टिकलची जर गोष्ट करू एकदा पाहू शकता इथे पूर्ण मस्टर्ड येलो कलर आहे ज्यावरती अशा प्रकारचे अल्फाबेटची डिझाईन केलेली आहे आणि हाही सेम तसंच पॅटर्न आहे. बघू शकता तुम्हाला पॅन्टवरती सुद्धा लोअरवरती सुद्धा ही अशा प्रकारची डिझाईन दिली जाणार आहे. आणि पॅन्टचा जो लुक आहे एकदा बघू शकतात, पूर्ण जो पॅन्टचा लुक आहे पूर्ण पूर्ण प्रकारे जॉगर टाईपमध्ये लुक येतोय. विथ पॉकेट सोबत हे कलेक्शन भेटून जाणार आहे. यामध्ये जर मी सायझेसची जर गोष्ट करू M to XXXL पर्यंतची सायझेस तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जर विचार करताय बाई यामध्ये तुम्हाला 2 पीस हवे असतील किंवा 3 पीस हवे असतील किंवा शॉर्ट्स हवे असतील तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. प्रीमियम डिझाईन, प्रीमियम क्वालिटी, सगळं काही प्रीमियम मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. व्हरायटीज बघू शकता तुम्ही. इथे तुम्हाला शॉर्टचे सुद्धा ही काही कलेक्शन दाखवते मी.
बघू शकतात अशा प्रकारची सुद्धा ही शॉर्टची व्हरायटी भेटून जाणार आहे. जसं आता हा फॅब्रिक आहे तो पूर्ण इटालियन साटिन फॅब्रिकमध्ये भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही तुम्हाला प्रिंट्स वेगवेगळे पाहायला भेटून जाणार आहे. आणि अशा प्रकारे सुद्धा जर तुम्हाला टेलकटमध्ये सुद्धा ही हवे असेल तर यामध्ये सुद्धा ही तुम्हाला आर्टिकल्स भेटून जाणार आहे. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे मंडळी. जर तुम्हाला पण जर कलेक्शन आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि इझिली हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्याही परचेस करू शकतात. हो, व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी आहे. त्यासोबतच जर तुम्हाला हे कलेक्शन COD through सुद्धाही मागवायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला 30% किंवा 50% ऑनलाईन पेमेंट करावा लागणार आहे. बाकीचा जेवढा पण पेमेंट असेल तो तुमच्यापर्यंत माल पोहोचल्यानंतर तुम्ही करू शकतात. आणि जसं मी ह्या आर्टिकलची गोष्ट केली होती ते एकदा इथे बघू शकतात, पूर्ण नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे आणि त्याच्याच कॉम्बिनेशन सोबत यामध्ये व्हाईट कलरचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि जितके पण आता म्हणजे की जितके पण मी तुम्हाला सॅम्पल दाखवते सगळे लायक्रा बेसिसवरती असणार आहे आणि क्वालिटी वाईज एकदम सॉफ्ट अँड स्मूथ असणार आहे, म्हणजे की एकदम best quality, rough and tough तुम्ही कशाही प्रकारे यूज करू शकतात. आणि जी व्हरायटीज आहे, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मिक्सअप क्वालिटी दाखवते किंवा कॉटन बेसिसचे आर्टिकल दाखवते किंवा होजेरीमध्येच दाखवते, बट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पूर्ण लायक्रा बेसिसचे आर्टिकल्स आणलेले आहेत. राऊंड नेकमध्ये तुम्हाला इम्पोर्टेड लायक्रा फॅब्रिकवरती सुद्धा ही काही आर्टिकल्स पाहायला भेटतात. जर कलेक्शन आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आमच्या टीमसोबत जॉईन व्हा, जिथे तुम्हाला सगळी काही इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आणि आता तुम्ही असला विचार करताय की भाई आम्हाला स्वतःचं दुकान स्टार्ट करायचं आहे, आम्ही अशा ठिकाणाहून व्हिडिओ बघतोय, तर एकदा नक्की कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कोणत्या ठिकाणाहून व्हिडिओ बघताय, जेणेकरून मला माहिती तरी पडेल की हां माझे व्हिडिओ इथल्या ठिकाणाहून बघताय किंवा इथेपर्यंत माझी इन्फॉर्मेशन पोहोचतीये, तर मी अजून जास्त मेहनत करेल की माझी इन्फॉर्मेशन अजून पुढे पण पोहोचावं म्हणून. तर मंडळी, जसं तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुम्ही तुमचा बिझनेस करताय, जसे की आपल्या महिला मंडळ maharashtra साईडला खूप जास्त लेडीज ज्या असतात घरच्या घरी बसल्या बसल्या सुद्धा ही बिझनेस स्टार्ट करतात आणि त्यांना पण जर प्रीमियम क्वालिटी, म्हणजे की आपल्याकडे कसं असतं की क्वालिटी पण बेस्ट हवी, रेट पण कमी हवा आणि म्हणजे की प्रिंट्स पण एकदम चांगली हवी, जी की म्हणजे डायरेक्टली कस्टमर येत आहे, बघताय, डायरेक्टली परचेस करताय, अशा प्रकारचे म्हणजे क्वालिटी वाईज सगळे काही बेस्ट कलेक्शन हवे असेल ना तर या डायरेक्टली अजित झोनमध्ये. अजित झोनमध्ये तुम्हाला सगळे काही बेस्ट क्वालिटीचं कलेक्शन पाहायला भेटून जाणार आहे. आर्टिकल्सची जर गोष्ट करू, एक से बढ़कर एक शानदार असे आर्टिकल्स तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं की राऊंड नेकमध्ये काही कलेक्शन दाखवले आणि तुम्हाला जर तुम्ही इथे बघू शकतात की आता हे जे कलेक्शन दाखवते पूर्ण तुम्हाला शर्ट पॅटर्नमध्ये बघायला भेटणार आहे, ज्यामध्ये अशा प्रकारची व्हरायटीज भेटून जाणार आहे. कॉलरवरती सुद्धा जसं मी तुम्हाला सांगितलं 6-6 पीसेसचा सेट येणार आहे, ज्यात कलर डिझाईन्स वेगवेगळे पाहायला भेटून जाणार आहे. आर्टिकल्स खूप सुंदर आहे, बट सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू, सेट वाईज परचेस करावा लागणार आहे. आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या एकाच सेट सुद्धाही मागू शकतात, बट तुम्हाला सगळे काही कलेक्शन जे आहे सेट वाईजच परचेस करावं लागणार आहे. तर आजचंही कलेक्शन आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि आजची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाही डेलीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून आभार.